जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अणदूर जिल्हा परिषद गटामध्ये पहिल्यांदाच मला वाटतं शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. शिवसेनेची मशाल या ठिकाणी पेटलेली आहे. तर या विजयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
की खरं तर अ, हा विजय अणदूर आणि अणदूर गटातील सर्व गावातील सर्वसामान्य जनतेचा विजय असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु अ, ही लढाई जी होती ती अतिशय बलवान अशा अ, प्रस्थाच्या विरोधात ही लढाई होती आणि माझ्यासोबत माझ्यावरती विश्वास ठेवून अ, या अणदूर आणि परिसरातील सर्व गावातल्या बहुजन आणि सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य मतदार माझ्यासोबत होते. अ, हे अगदी सुरुवातीपासूनच जाणवत होतं की ही निवडणूक अ, जनतेने हातात घेतली आहे. त्यामुळं इतक्या मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात, धनशक्तीच्या विरोधात सर्वसामान्य लोकांच्या ताकदीवरती ही हा अणदूरचा गड शिवसेनेकडे अ, आला असं म्हणायला काही हरकत नाही.
या विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
या विजयाचं श्रेय अ, मी खऱ्या अर्थाने या अणदूर आणि परिसरातील सर्व बहुजन आणि सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरा आणि कष्टकरी वर्गाला मी देतो.
अं, तर आपलं विजन काय असेल यापुढे आता?
सर्व लोकांना सोबत घेऊन तळागाळातील लोकांसाठी काम करणं आणि अगदी सर्व सर्वांचाच अ, अ, विकास कशा पद्धतीनं करता येईल, आर्थिक विकास कश कशा पद्धतीने करता येईल, सामाजिक विकास क कशा पद्धतीनं करता येईल आणि जे काही अ, रोजचे प्रश्न आहेत, मूलभूत ज्या काही गरजा आहेत आणि रोजचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती अ, तितकंच कार्यतत्पर होऊन मला त्यांच्यासाठी काम कशा पद्धतीने करता येईल, अ, हेच माझं याच्या पुढून पाच वर्षाचं ध्येय असणार आहे.
धन्यवाद.